हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक माहिती दिली होती.
हो
31,628 कोटीचं जे पॅकेज आहे त्यामध्ये रब्बी हंगामासाठी देवेंद्र फडणवीस सरांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की आम्ही हेक्टरी 10,000 रुपये देऊ.
हो हो, रब्बी पेरणीसाठी.
आणि हो, तर सर तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून ती माहिती दिली होती, परंतु बरेच शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारण्यात येत होतं की काय अपडेट आहे आता समोरची म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होईल, कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळणार, याबाबत सर एक शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
हम्म. हम्म. नक्कीच रब्बी पेरणीसाठी जे सरकारने अनुदान जाहीर केलं होतं ते कालपासून बऱ्याच साऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे.
हो,
परंतु ते खूप कमी, हेक्टरी 10,000 सरकारने सांगितलं, जास्तीत जास्त 30,000 सांगितलं, परंतु हेक्टरी 5,000, कोणाला 6,000, कोणाला 7,000 असे जमा होत आहेत.
बरोबर.
मग शेतकरी म्हणत आहेत बाबा हेक्टरी 10,000 सरकारने सांगितलं, आमच्या खात्यामध्ये एवढेच का पैसे जमा होत आहेत, मग हा याचा दुसरा टप्पा आहे का काही?
हो,
मग या संदर्भामध्ये सगळी माहिती, सगळ्या जिल्ह्याची माहिती, आकडेवारी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर.
याचा दुसरा टप्पा येणार का, ज्यांना कमी भेटले त्यांना दुसरा टप्पा येणार का, याचबरोबर ज्यांना भेटलेच नाही त्यांना येणार कधी, हे पैसे येण्यासारखे शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की रेकॉर्डिंग जर पाहत असाल तर या चॅनलला आपल्या लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका.
बरोबर.
तर शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये आपण मराठवाडा विभागापासून सुरुवात करूया आणि मराठवाडा विभागातला पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यातल्या 6,88,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काल 608 कोटी 95 लाख रुपयाचं रब्बी पेरणीचं अनुदान हे हेक्टरी 10,000 प्रमाणे, जास्तीत जास्त 30,000 प्रमाणे हे जमा झालेलं आहे.
हो, बरोबर सर.
याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे हिंगोली.
हं.
हिंगोली जिल्ह्यातल्या 2,97,000 शेतकऱ्यांच्या खात्यात काल 341 कोटी 28 लाखाचं अनुदान रब्बी पेरणीचा जमा झालेला आहे. तिसरा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातल्या 7,80,000 शेतकऱ्यांना 727 कोटी 93 लाख रुपयाचं रब्बी पेरणीचं अनुदान काल शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे.
हो.
चौथा जिल्हा आहे बीड जिल्हा.
हं.
बीड जिल्ह्यातल्या 7,37,000 शेतकऱ्यांना तब्बल 708 कोटी रुपयाचं रब्बी पेरणीचं अनुदान काल जमा झालेलं आहे.
हं.
पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातल्या 6,21,000 शेतकऱ्यांना रब्बी पेरणीचं अनुदान 461 कोटी 51 लाख रुपयाचं हे अनुदान जमा झालेलं आहे.
हो.
त्यानंतर आपण पाहतोय धाराशिव जिल्हा.
हं.
या जिल्ह्यातील 5,06,000 शेतकऱ्यांना काल 577 कोटी 54 लाख रुपयाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान शासनाच्या माध्यमातून जमा केलेलं आहे.
हां. हं.
सातवा जिल्हा आहे लातूर जिल्हा. या जिल्ह्यातल्या 5,19,000 शेतकऱ्यांना 565 कोटी 58 लाख रुपये जमा झालेले आहेत. याचबरोबर आठवा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातल्या 4,39,000 शेतकऱ्यांना 495 कोटी रुपयाचं रब्बी पेरणीचं अनुदान हे शासनाच्या माध्यमातून काल जमा झालेलं आहे. आणि एकंदरीत मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, जालना, धाराशिव, लातूर, परभणी या 8 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना काल 4486 कोटी रुपयाचं अनुदान काल शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून जमा करण्यात आलेलं आहे.
हं. हं. हो. बरोबर.
त्यानंतर आपण बघूयात विदर्भ आणि पूर्व विदर्भातले एकूण 11 जिल्हे, ज्याच्यामध्ये विदर्भातला पहिला जिल्हा आहे वर्धा.
बरोबर.
वर्धा जिल्ह्यातल्या 2,34,000 शेतकऱ्यांना 282 कोटी 31 लाख रुपयाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान हे जमा झालेलं आहे.
हं.
दुसरा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातल्या 7,82,000 शेतकऱ्यांना 652 कोटी रुपयाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान हे सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेलं आहे. पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातल्या 1,61,000 शेतकऱ्यांना 99 कोटी रुपयाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान काल जमा झालेलं आहे.
बरोबर.
यानंतर बघतोय कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यातल्या 43,291 शेतकऱ्यांना 10 कोटी 88 लाख रुपयाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान काल शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा झालेलं आहे. त्यानंतर सर आपण पाहतोय पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातल्या 53,000 शेतकऱ्यांना 23 कोटी 34 लाख रुपयाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान जमा झालेलं आहे.
हां.
त्यानंतर आपण महत्त्वाचा जिल्हा यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील 5,23,345 शेतकऱ्यांना 638 कोटी 15 लाखाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान जमा झालेलं आहे. त्यानंतर आपण पाहतोय बुलढाणा जिल्हा. या जिल्ह्यातल्या 6,85,338 शेतकऱ्यांना 610 कोटी 57 लाख रुपयाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान जमा झालेलं आहे.
हो.
त्यानंतर पाहतोय अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातील 2,24,915 शेतकऱ्यांना 186 कोटी 90 लाख रुपयाचं अनुदान काल अमरावती जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे.
बरोबर.
त्यानंतर पाहतोय अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातल्या 3,56,229 शेतकऱ्यांना तब्बल 323 कोटी 49 लाख रुपयाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान जमा झालेलं आहे.
हो.
त्यानंतर आपण पाहतोय 18वा जिल्हा वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातील 2,96,718 शेतकऱ्यांना तब्बल 275 कोटी 30 लाख रुपयाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे.
हं. हं. हो.
नागपूर जिल्हा 19वा. त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील 1,12,900 शेतकऱ्यांना तब्बल 92 कोटी 81 लाख रुपयाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान जमा झालेलं आहे.
बरोबर. हं.
त्यानंतर 20वा जिल्हा भंडारा. भंडारा जिल्ह्यातल्या 27,302 शेतकऱ्यांना 9 कोटी 4 लाख रुपये.
हं.
गोंदिया जिल्ह्यातील 6,755 शेतकऱ्यांना 2 कोटी 56 लाख रुपये.
हां.
चंद्रपूर जिल्ह्यातल्या 1,25,603 शेतकऱ्यांना 110 कोटी 30 लाख रुपये आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या 24,009 शेतकऱ्यांना 13 कोटी 26 लाख रुपये.
हं.
आणि एकंदरीत विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2264 कोटी रुपये जमा झालेले आहेत. ज्याच्यामध्ये सांगितलं मी तुम्हाला सुरुवातीला यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यानंतर सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर, पुणे या विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना 2264 कोटी, मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 4486 कोटी आणि असे एकूण जवळपास 7000 कोटीच्या जवळपासची रक्कम काल जमा झालेली आहे.
हं.
आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जर जमा झालेली नसेल तर ती 2 दिवसामध्ये जमा होईल अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. आता ही झाली संपूर्ण लिस्ट यादी, बरोबर सर? पण याच्यामध्ये आता मूळ प्रश्न शेतकऱ्याचा असा आहे की सर, सरकारने सांगितलेलं आहे GRच्या माध्यमातून हेक्टरी 10,000, आम्हाला 7,000 का आले, 8,000 का आले?
बरोबर, बरोबर.
कोणाला 4 एकर जमीन होती म्हणजे 1.5 हेक्टरला 15,000 यायला पाहिजे होतं, तर 10,000 का आले 1.5 हेक्टरला?
बरोबर.
तर त्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ इच्छितो. जसं की आपण पाहतोय, जर एखाद्या शेतकऱ्याची 1 हेक्टर जमीन असेल परंतु त्याच्यामध्ये बाधित क्षेत्र 70 गुंठे असेल, 30 गुंठे आलेल्यामध्ये दाखवलेला असेल, बाधित क्षेत्र 70 गुंठे असेल, तर त्याप्रमाणे हेक्टरी 10,000 रुपयाप्रमाणे त्या पद्धतीने जमा पैसे होत आहेत.
हं.
म्हणजे संपूर्ण संपूर्ण क्षेत्राचे पैसे सरकारने दिलेले नाहीत. त्याच्यामध्ये बाधित क्षेत्र, नुकसानग्रस्त क्षेत्राचे पैसे सरकारने शेतकऱ्याच्या खात्यात दिलेले आहेत. त्याप्रमाणे हेक्टरी 10,000, 2 हेक्टरचे 20,000, 3 हेक्टरचे 30,000, 4 हेक्टरचेही 30,000, 5 हेक्टरचेही 30,000, म्हणजे मर्यादा ही 3 हेक्टरची 30,000 रुपयाची मर्यादा आहे.
बरोबर. हो.
पण आता हे झालं सगळं. आता हे पैसे येण्यासाठी शेतकऱ्यांना काय करावं लागणार? ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी आहे, ज्या शेतकऱ्यांचा फार्मर आयडी ऑलरेडी अप्रूव्ह झालेला आहे, त्यांना कुठलंही काम करायची गरज नाही, डायरेक्ट त्यांच्या खात्यात पैसे आलेले आहेत आणि अजून राहिले असतील त्यांचे येतील.
बरोबर. हो.
पण ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाही किंवा ज्या शेतकऱ्यांचा फार्मर आयडी नुकताच कार्ड आहे आणि अप्रूव्ह अजूनही झाला नाही, मग त्या शेतकऱ्यांना काय करायचं की आपल्या तलाट्याकडे जायचं आहे, रब्बी पेरणीच्या अनुदानाची यादी घ्यायची आहे, यादीवरून आपला VK number घ्यायचा आहे, VK number घेऊन CSC केंद्राकडे जायचं आहे, CSC केंद्राच्या माध्यमातून आपली KYC करायची आहे आणि eKYC केल्यावर ते रब्बी पेरणीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात येणार.
बरोबर.
असं नाही की बाबा तुमच्याकडे फार्मर आयडी नाही म्हणजे तुम्हाला अनुदान येणार नाही, पण फार्मर आयडी नसेल तर तुम्हाला त्याची KYC करावी लागणार आहे. आणि ही KYC केलेल्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये ज्याच्याकडे फार्मर आयडी आहे त्यांना हे अनुदान जमा झालेले राहिल्या साहिल्या शेतकऱ्यांना 2-3 दिवसामध्ये होईल. आणि ही दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्यांच्याकडे फार्मर आयडी नाही मग त्यांना दुसऱ्या टप्प्यात हे अनुदान वाटप होणार आहे सर.
हं. बरोबर, बरोबर. तर सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण डिटेलमध्ये एक माहिती दिलेली आहे आणि त्याबद्दल सर तुम्हाला धन्यवाद. आणि शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर तोपर्यंत धन्यवाद सर.
नक्की सर, धन्यवाद.